करतो मी. हा सांग, किती बनवलीस पोहे?
1 किलो.
1 किलो.
हा,
आणि शेंगदाणे किती घेतलीस?
शेंगदाणे भाजले. शेंगदाणे अर्धा किलो.
बघा, 1 किलो पोह्याला अर्धा किलो शेंगदाणे.
अर्धा किलो शेंगदाणे.
आणि मिरच्या?
अरे बाबा,
मिरच्या आहेत बघा एवढ्या.
हे बघा मिरच्या गावरान आहेत ना, गावरान मिरच्या.
गावरान मिरच्या, गावरान पोहे.
हे बघा चुलीवर बनवल्या पोहे. आणि हे बघा तिप्प्यात पाणी तापवलंय बघा. हे बघा, आणि हे बघा इकडे बसल्या बायको. हे बघा, तू काय करालीस?
मी पाणी तापवायला
नंदबाई बघायला भाऊजीची पोहे.
हा,
शीतलचे पोहे बघायला बघा.
आज खाऊतो हा शीतलचे पोहे, तुम्हाला झाल्यावर सांगतो कसे आहेत.
तिकडे
नीट. हे बघा शीतल काय बनवल्या, गावरान पोहे, गावरान.
मित्रांनो, आमची भावजाई बनवायला पोहे बघा.
हे बघा
तिथे एक पोरग बसले बघा वर.
बघा बघा वरून बघा. हे बघा ना, हो का पोहे पोहे खातोस
पोहेच बनवायला.
पोह्याची रेसिपी कशी कशी करतात ते पण सांगा.
का रे? पोहे पोहे. ए
हो का, 1 किलो पोह्याला एवढं.
आता काय टाकालीस?
हळद.
पोह्याला हळद बी असती.
मग बिना हळदीचे पोहे छान लागतात.
हळद टाकले काय कलर येणार.
पण आमच्याकडे आता सध्या गावाकडे असल्यामुळे कोथिंबीर नाही, परत कढीपत्ता नाही, याच्यात बरेचसे आयटम नाही आहेत,
अगं बाबे,
होय.
पण बऱ्यापैकी आहेत, त्यापैकी आपण करून खाऊ जसं होईल तसं.
हा,
कारण गावाकडचं वातावरण म्हणल्यावर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कसं असतं.
नाही ना, खूप छान असते तसं काय.
हा, सगळे ऍडजस्टमेंट करून खायला लागतं, तसं आपण पण करू.
हा ना,
हे बघा आता मिरची टाकली. गावाकडचे एकदम छान पोहे बनवून खाणार आहे.
झणझणीत करा तिखट. भावांनो, शीतलचं पण चॅनल आहे बरं का.
गावाला
भावांनो, आपल्या शीतलचं पण चॅनल इंस्टावर आहे, शीतल शीतल मंगेश बोडके, सपोर्ट करा बरं का. ID link मध्ये टाकतो मी. झालं का?
युट्यूबला बी काढून मागून नंतरला
आता युट्यूब बी चॅनल काढणार आहे शीतल. शीतलच्या हातचे पोहे लय भारी असतात, हॉटेलपेक्षा भारी. शेंगदाणे बघा कसे टाकले.
कोथिंबीर
शेंगदाणे पहिले तळून घेतलेले आहेत मी तेलामध्ये, आता परत टाकले तेलामध्ये. 1 किलो पोहेमुळे असल्यामुळं चवीनुसार मीठ टाकले.
चुलीवर काय भारी वाटत.
हे का हे बाळ आमचं. हाय कर रे, हाय कर.
आता नंदबाईला फर्स्ट क्लास करा.
ID काढून बाळा भाज ना, इथं बस, तुला बी देतो पोहे, इथं बस की भाजते. बसा. कोणाच आहे?
भात भाऊचं आहे.
आणि त्याचे मग पप्पा कामाला गेलाय, माझंच आहे.
हा. होय पप्पा कुठे आहेत? अरे बाप, खोकला लागला रे याला.
आता म्हणा फायनली झाले, कशी वाटली काय नाही सांगा म्हणून.
नाही, पहिलं घेतल्यावर प्लेट. हा, तू म्हणा आता.
चला.
देतो उग मग.
तर आता आपल्या पोह्याची रेसिपी संपली आहे. बरेचसे आयटम यात नाही आहेत आपल्याकडे उपलब्ध म्हणून आपण टाकले नाहीत, पण आता हे एवढ्यावरच आपल्याला भागवायचे ते. कसे वाटले माझे पोहे सांगा, आणि या तुम्ही पण खायला एक दिवशी नक्की बनवू आपण असेच पोहे, गावाकडचे गावरान पोहे.
लाईक.
टेस्ट तर खूपच छान आलेली आहे. आता हे नंदबाईला वाढून देऊ आपण, आलेले आहेत पुण्यावरनं.
बघा नंदबाईची कशी बसली आहे. दंड आहे दंड. तिथं मला भांडे घासायला आणि इथं
वहिनीच्या हातचे पोहे खायचे नंदबाईला.
हा.
काय म्हणणं वहिनी?
माझं काय नाही खावा ना बसून आता काय.
कवा होतील आणि कवा खावा आहे की नाही?
ती बाय बस झालं आता.
हे बघा असे झाले पोहे. हे बघा पंगत बसल्या. बघा पंगत. ओम कसे झाले रे पोहे? बारके पोहे कसे झालेत?
जाऊ.
नाही इथं बसा.
मम्मीच्या हातचे पोहे कसे झाले? छान आहेत ना? ओम कसे आहेत?
हळद दे.
एकच नंबर.
हळद?
हे बघा पंगत. वा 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 वा, काय भारी. हे बघा भान शीतलना बनवलेले पोहे एकच नंबर, लय भारी आहे.
पंगत बघा म्हणा.
पंगत बघा आमची.
हात दिवली होती काय तिनं बलिताना त्या बेबीचं ठेवून दिवली होती.
हे पिल्ले आहेत बारक्या. गणेश दाखवा, नागेशला. नागेश इकडे बघ.
तिकडे.
असं फिरव बंद कर.
गावाकडे
गावाकडचे झणझणीत पोहे.
पप्पाकडे जरा जास्तच फोकस करा, म्हणजे पप्पा बोलतील छान.
आहे तर त्याच्याकडे तेव्हा मला कसं करायचं?
मला लागली होती भूक बापू,
त्याला करा.
काय?
असले पोहे भेटले मी नाही सोडत. बघा हॉटेलपेक्षा भारी.
काय आहे का तिकडे?